तर गुड मॉर्निंग गाईज, आज रविवार आहे, सकाळची वेळ आहे, सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत बदलापूरला. इथे मी ग्रीन टी घेतलेला आहे प्यायला. सगळ्यांचा चहा नाश्ता झालेला आहे, माझं बाकी आहे. मी काही नाश्ता वगैरे केला नाही, फक्त आता पटापट ग्रीन टी पिते आणि निघते. तर आज संडे आहे आणि तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांच्या घरी संडेच्या दिवशी काय असतं, नॉनव्हेजचा बेत असतो. आणि आता पावसाळ्यात तर सगळेजण आवर्जून घरी नॉनव्हेज करतातच करतात, कारण तुम्हाला माहिती आहे बाहेर पावसाचं हे पाऊस खूप जास्त पडतो आणि शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस जास्त पाऊस सांगितलेला आहे. तर तुम्ही प्लीज आज आणि उद्या ह्या दोन दिवसात कुठेही बाहेर निघू नका. तर तेच, तर आज मी बदलापूरला का चाललेली आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी माझ्या भाच्याला भेटायला चाललेली आहे.
भारतामध्ये ते
चिंतन, ओ चिंतन, तर मी चिंतनला भेटायला चाललेली आहे आणि मला चिंतन खूप दिवसांनी भेटणार आहे आणि खूप गोड आहे तो आणि तुम्हाला बघायलाच मिळेल. आणि ज्ञानेशची आणि चिंतनची खूप गट्टी जमते बरं का, हा ना
महाभारत मग मग
ज्ञानेश? तो खूप एक्सायटेड आहे ना चिंतनला भेटायला.
हा
ओ तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी सुद्धा खूप जवळजवळ मला असं वाटतं मी दोन वर्षातून चिंतनला बघेल. आणि चिंतन खूप खूप मोठा झाला असेल, थोडी त्याची उंची वाढली असेल.
मला सांग पप्पा हरिद्वारला गेले होते.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हां, पप्पांना हरिद्वारला गेले होते फिरायला सोमवार ते गुरुवारपर्यंत, तर फिरून आलेत. मग काय काय बघितलं हरिद्वारला
हरिद्वार, हरकी पेढी,
अजून?
कनखल, गंगा स्नान,
ओके, हां, अजून?
ऋषिकेश.
काय आली तर गाई माय गाई मारते.
तर पप्पा गेले होते हरिद्वारला फिरत, हे एवढे सगळं बघून आलेले आहेत. आणि पप्पांनी ना ज्ञानेशला एक ट्रॅक्टर आणला होता, तो ज्ञानेशने एका दिवसात खेळून त्याचा पूर्ण सुपरपार केला.
सुपर
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज घरी ना ताई येणार आहे, तर मी तुम्हाला सांगेल की ना ताईला कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही, ताई आणि भाऊजींना. तर ते दो म्हणजे असं नाही, पण त्यांना असं थोडं ऑड वाटतं आणि साहजिकच आहे, सगळ्यांनाच कॅमेऱ्यासमोर यायला आवडतंच असं नाही. तर त्यामुळे ती कॅमेऱ्यासमोर येणार नाही आहे.
होतो
पण आज ताई येणार आहे खूप दिवसातून, म्हणजे जवळजवळ दोन वर्ष वगैरे, दोन वर्ष असतील, हो दोन वर्षातून ताई येणार आहे. ताई आणि भाऊजी आणि चिंतन येणार आहे. तर तेच, तर मी आज माझ्या भाच्याला भेटायला चाललेली आहे.
पाचवती
आणि ताई येणार म्हणून आईने म्हणजे ना नॉनव्हेजचा जो बेत केला आहे ना, तुम्ही पण बघून असं बघत आ असं कराल. खूप काय काय आहे. तर मी तुम्हाला आता ना ओरली सांगते आईनी
आणि मी किती
काय काय केलेलं आहे. आज चिकन बिर्याणी तर आहे, ती मी घरी जाऊन करणार आहे बदलापूरला. ह्याच्या व्यतिरिक्त नॉनव्हेजचे खूप सारे पदार्थ आईने आज केले, जे तुम्हाला बदलापूरला गेल्यानंतर मी दाखवेल. तर मी आता पटापट चहा पिते आणि आता आम्ही निघतो.
व्हिडिओ. अरे
आणि इकडे तुम्ही बघू शकता दोघांची मस्ती.
हे बघ.
ज्ञानेश, काय चाललंय तुझं? या दोघांची अशी मस्ती चालू असते हा ना असं. आणि या दोघांचं कसं माहिती आहे का, ते बोलतात ना तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, या दोघांचं तसं आहे ना.
नाही, तुझं तुझं बघ, मी तुझं काय आहे आपण माहिती आहे आणि माहिती आहे तुम्ही घाबरला तुम्ही तुम्ही
तर ह्या सगळ्या गोष्टी आज आम्ही निघतो बद पटापट बदलापूरला. हम्म बोला बाप्पा.
याच्यावर पेंट कर, तुला पाचशे देऊन टाकेन मी. हो आहे बघ तिथे.
नाही बाप्पा, पै पैसे कॅशच हे करेल, कॅशच हे करेल.
हे कॅशच आहे. ते कुठं पेट्रोल असतं तर बरोबर.
तर आम्ही बदलापूरला आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल आई किचनमध्ये आहे. आणि तुम्ही विचार करत असाल मी असं काय घालतो, मी हा ॲप्रॉन घातलेला आहे. काय करायचं ॲक्च्युली ना, हा नवीन ड्रेस आहे, नवीन टॉप आहे.
मला दाखव.
हां, तर तेच. तर मी आता फटाफट बिर्याणी बिर्याणी करायला सुरुवात करते.
तेव्हा बंद करते.
इथे ज्ञानेश एवढा एक्सायटेड आहे, तो अशा फेऱ्या मारतोय आणि त्या दरवाजा पण उघडा ठेवलाय. चिंतन कधी येतं हो ना. हो, इथे आता पप्पांच्यासाठी कार्टून लावलंय. तर आज घरात पाहुणे येणार म्हणून आणि घर छान मस्त स्वच्छ ठेवलंय, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे सगळं. तेच बाहेर थोडं पावसाचं हे जास्त आहे. आणि आता आपण किचनमध्ये जाऊया, बघू आई काय करते. आई कशी आहेस?
मस्त आहे, उत्तम आहे.
बाबा श्रीखंड, इथे पुऱ्यांचं पे पुरीसाठी पीठ. काय काय का जेवायला? कलेजी इथे इथे चिकन बिर्याणी, एवढं झालं.
बिर्याणी, ढोकळा.
ढोकळा, हां ढोकळा काय ढोकळा. आणि हे बघा याच्यामध्ये लॉलीपॉप. <laughs> आई हां फ्राय करायचे फक्त.
ते तयार करून ठेवलं, फक्त फ्राय करायचे त्याला. फक्त त्याला फ्राय करायचं आम्हाला.
चला तर चला आता मी माझ्या कामाला सुरुवात करते. बिर्याणी, बिर्याणीचं काम माझ्याकडे ठेवलं आईने. <laughs> इथे आईने हा बासमती राईस छान मस्त जसं आपण जिरा राईस करतो ना त्या पद्धतीने क केलेला आहे. म्हणजे आईने हा राईस करताना जिरा आणि तेलाची फोडणी दिलेली आहे. तर म्हणजे हा असा इथे स्टीम राईस आपण जिरा राईस बोलू शकतो असा आईने राईस कर केलेला आहे. गरमच आहे, मी वेळेवरती मोकळा करेल, कारण हा थंड झाला ना की आपण राईस व्यवस्थित मोकळ करता मोकळा करता येतो. आणि इथे आईने काल रात्री चिकन आणून मॅगिनेट करून ठेवला होता. तर मी फक्त आता इथे फक्त कांदा तळून लसूण आणि आलं त्याची पेस्ट करून तेलावरती फ्राय केले आणि त्यामध्ये हे सगळं मॅगिनेट केलेलं चिकन ॲड केलेलं आहे. तर आता झाकण ठेवून छान मस्त शिजून घेणार आहे. आणि इथे मी कांदा भाजून तळून घेतलेला आहे. हे काजू बदाम आहेत आणि इथे आहे कोथिंबीर तेच. तर आता आणि इथे एकीकडे आईने ढोकळा करायला लावला आहे. आज खूप काय काय आहे. <laughs> तर तुम्हाला ढोकळा बघायला मिळेल. बघा आईने ढोकळ्याला फोडणी पण दिलेली आहे. ताईला असा फो असा ढोकळा आवडतो. तेच आहे. अजून पुरीसुद्धा आहे बघू. तर छान मस्त आज संडे स्पेशल खूप छान मस्त अशी मेजवानी होणार आहे, हो नाही?
हो, ताईला आवडतो ना ढोकळा, तिला अत्यंत आवडतो म्हणून.
हा ना. मी आता इथे बिर्याणीचे थर लावायला लावलेले आहेत. तर इथे कांदा, काजू बदाम आणि कोथिंबीर आणि इथे हा राईस आहे. त्यानंतर छान मस्त इथे चिकन ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. आणि मी ह्या पातेल्यामध्ये छान मस्त थर लावून घेणार आहे. आता पटापट सुरुवात करते आणि पटकन एकदम थर देऊन मोकळी होते. पुऱ्या करते आणि इथे पुऱ्या लाटून ठेवल्यात, इथे तळायच्या आहेत. आणि मी इथे मस्त बिर्याणीला थर दिलेले आहेत. आणि बिर्याणी इथे मी मंद गॅसवरती तवा आहे त्या तव्यावरती हा बिर्याणीचा पातेला ठेवलेला आहे. मस्त थोडी पंधरा मिनटं फक्त थोडी स्टीम देईल. तर इथे अशा पद्धतीने बिर्याणी छान मस्त तयार झालेली आहे. आणि बाहेर खूप हवा सुटले. बघ ही पिशवी पण उडते इथून.
टी व्ही बंद केलीस?
नाही करते.
तर इथे चिकन रस्सा तयार झालेला आहे. तर इथे आईने अगदी ग्रेव्ही टाईप पुरीबरोबर खाता येईल असा चिकन रस्सा केलेला आहे. आणि इथे कलेजी थिटे आईने छान मस्त अगदी लगभग म्हणजे थोडे अशा ग्रेव्हीमध्ये आईने कलेजी थिटे केलेले आहेत. तर हे कलेजी थिटेसुद्धा पुरीबरोबर खाता येईल. आणि अजून इकडे आमच्या पुऱ्या वगैरे तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर इथे तीन लेग पीस रव्यामध्ये आणि छान मस्त फ्राय करून घेतलेले आहेत, म्हणजे ड डीप फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे साईडला बिर्याणी आहे, तर चिकन रस्सा, बिर्याणी, पुऱ्या, कलेजी थिटे आणि हे लेग पीस. तर इथे अशा प्रकारे हे चिकन पूर्ण नॉनव्हेजचा बेत आहे. आणि त्याचबरोबर आईने ताईसाठी ढोकळासुद्धा केलेला आहे. तर आता आम्ही पटापट जेवून घेतो आणि बाहेर खूप मुसळधार पाऊस आहे आणि या मुसळधार पावसाची मजा घेता घेता आम्ही खूप म्हणजे आम्ही सगळ्यांनी जेवणाचा खूप छान मस्त आस्वाद घेतला आणि खूप छान वाटले यार. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मी चिंतनसाठी आणि ज्ञानेशसाठी गिफ्ट आणलेलं आहे. यामध्ये गिफ्ट आहे आणि यामध्ये चॉकलेट्स आहेत. तर मी आता ज्ञानेशला आणि चिंतनला दोघांनाही बोलवणार आहे. तर मला ना त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन एक्सप्रेशन बघायचे आहेत, तर आपण ते बोलून घेऊया. ज्ञानेश, तर ये इकडे,
हा.
ये ये रे माझ्या राजा, ये ये बस. हाय कर, हाय हाय.
हाय हाय.
तर हा चिंतन आहे है ना. आणि ज्ञानेश चिंतनसाठी खूप एक्सायटेड होता, ओके नाही? मग कसं वाटलं चिंतनला भेटून? छान वाटलं. आता तुमच्या दोघांसाठी गिफ्ट आहे. हा, आता मी या दोघांसाठी गिफ्ट आणले, बघू दोघांचे एक्सप्रेशन काय आहे. हो ना, हे तुझ्यासाठी गिफ्ट.
Thank you.
Open कर, बघू तुला आवडते की गाडी. ज्ञानेश
Thank you.
Open करा. चॉकलेट थांब, तुला पण देते ज्ञानेश. आणि हे तुला चॉकलेट्स, हे बघ, चॉकलेट्स आहेत ज्ञानेश. वाव, आवडले. चला आता ते जाऊ दे, चॉकलेट्स एका कॅरी बॅगमध्ये ठेवा. आता ओपन करा बरं गिफ्ट.
त्याचं बघू दे काय दोघांचं.
ओ दे
ओय, हे बघ.
दाखव ज्ञानेश, तुझे दाखव काय आहे, काय रे?
केन.
क्रेन
ओय.
दे चिंतन ओपन.
ए, तुझ्या क्रेननी आजोबांना उचलता येईल का रे?
ओय, हे बघ केन.
त्याची त्याची क्रेन तुटून जायची.
मी अलगद आजोबांना नेऊन बैठकीत सोडला असता असंच.
ओय, बोलू नको मला येते. हा बघतो रे.
बघतो रे.
अगं बाई बाई.
कुठे गेला या?
हे घे.
जा चिंतनला बोलव. आव
चिंतन, हे घे, हे घे तुझी मम्मीची गाडी. वा.
वाव, आवडली चिंतन तुला?
हा, आणि मला पण आवडलं.
हो आवडली. आता मग चला गाड्या चालवा बघू.
हे बघ.
काय रे तुझी गाड्यांची मजा रे.
आता आणि याची गाडी उचलली क्रेननी.
नाही ना, ऐक ना, याच्याने आजोबांना असंच बेडवरून आणतो, तिथून बैठकीत सोडा संध्याकाळी.
कसं
क्रेननी
त्याची गाडी त्याची
त्यांनी
अडकव आजोबांचा टी शर्ट सोड बैठकीत.
त्याची गाडी तुटून जायची, तर चुरा व्हायचा अक्का.
ऐक ना, आजोबा उठायचा टाइम झाला ना का टी शर्टला अडकवला जा क्रेन. आजोबा कसं आणणार रे?
अरे देखो
ऐ, आजोबा गिफ्ट पण काढला तरी नाही काढशील.
हे बघ.
आणि आपण हे होईल ना आता, त्याला विचारा तुम्ही.
बाई. अरे मी, अरे मी
दोन मिनिटं थांब ज्ञानेश, ज्ञानेश दोन मिनिटं थांब. ऐक ना चिंतन, इकडे बघ. ज्ञानेश गाडी ठेव इथे. चिंतन ऐक, तुला कुठली गाडी आवडली? ती आर्मीची की ही क्रेन?
दोन्ही आवडले.
दोन्ही आवडल्या.
मला ही पाहिजे.
पोरांना तू असा प्रश्न विचारू नको.
नाही तर बघ, कारण मी ज्ञानेशला बोलली, त्याला बोलली होती ज्ञानेशला.
आता मी आता आता तुझी ही गाडी पडली असेल आणि तुला ह्याला बोलवशील.
आणि फोन तर करा क्रेनवाल्याला.
अरे माती गाडी ही खूप आवडली मला.
ऐक नाही तर तू ती गाडी खेळ बघ, ती तू ती गाडी खेळ, आर्मीची गाडी तू खेळ.
लक्ष ठेवायला आता
फोन कर आता. हॅलो
फोन कर.
चिंगे चिंगी चिंगी, ए आता फोन कर ज्ञानेश, फोन कर
बाय, मैं गाडी आते तो
हा ज्ञानेश फोन कर, फोन.
क्रेनवाल्याला.
हॅलो, बस है अभी होतो.
चिनू चिनू कॅमेरा फोन घे, फोन घे चिनू, फोन घे. हा बोल, येतो येतो.
येतो येतो.
ये इकडे.
गुम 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 गुम.
हा
येते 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 येते
चला चला, आता क्रेन त्या आर्मी गाडीला उचलेल.
येते येते येते.
पप्पांना विचार गाडी यायला त्याला यायला संध्याकाळी टी शर्टला अडकव पप्पांना आणि तुम्ही हॉलमध्ये सोडून ये.
ओके, आता आता थांब थांब.
<laughs>
क्रेनला पण अडकायला हुक पण आहे.
आई
म्हणजे कसं आजोबांना त्रास नाही. अगं मला भेटायला जायचंय ना, काहीतरी पाहिजे ना मला चिंतनला भेट, माझी आठवण, माझी आठवण मला आणायला गेलं मी गिफ्ट घेतलाय, आठवण माझी.
उचलली गाडी.
पण त्या सगळ्या चिंतनला जो मला का नाही, मग मी ते विचारते ना. काय रे काय मला का नाही आणलं ते उत्तर नाही. त्याला विचारते मला आजीने सगळ्या दिला त्याला काय फरकच पडत नाही. काय
अरे थांब ना, काय करायची आहे?
तुला
अरे थांब रे, रिपेअर करायची गाडी अजून.
तुझ्याची गरज नाही. त्याचा जोडीदार भेटला ना त्याला. माझा त्याचा नाही माझ्या.
इकडे बघ, आवडली गाडी?
हा? हो.
हो ज्ञानेश तुला?
हा. हो.
हो ना.
अरे अरे
आम्ही जाऊ तर काय ना काय काय तिकडं आता काय भेटेल, तिकडं काय भेटणार शिना उशी इथं भेटायचं काय त्याला
आता मला हा हा ना रिपेअर करायची.
अरे गाडी रिपेअर करू दे रे बाळा.
दूध गावात दूध नाही मिळलं.
हाय हाय हाय. काय करताय?
नाही या येऊ ना प्लास्टिक मध्ये ना लवकर होईल हो. हे निघेल तो नाही निघत. येतेच आहे ना तो. हे का हे इकडनं चाकू घेतला ना.
पकडली. गाडी पडली.
गाडी पडली.
एक एक डबा मनीषाला ना ताईला दिला.
भारी आहे. आता त्यांची मस्ती कमी झाली, गाड्या भेटल्यात म्हणून. तर आता संध्याकाळचे साधारणपणे पाच वाजलेले आहेत आणि आता चिंतन घरी चाललेलं आहे. चिंतन ऐक ना, कधी येशील आता? हां हां क्रिसमसला कुठे येऊ?
क्रिसमसला या.
क्रिसमसला गावाला, वाड्याला ना?
हा
तू येशील ना?
हा
माईक ना उद्या जा ना तू, आज नको जाऊस. हां इकडे बघ, चालेल?
ठीक आहे ठीक आहे. आईला सांग.
ठीक आहे. हां जा सांग, आम्ही उद्या येतो.
आई आई
काय ठरलं तुमचं?
आई बोलली की नको सुट्टी असली तर ठेवलं असतं.
बरोबर आहे. उद्या नाही, उद्या चिंतनची स्कूल आहे, त्यामुळे ते शाळेत जावं लागेल. हो ना?
होय माझे बघ आम्ही उद्या
गाड्या बघा कुठे कुठे चालतात.
पीप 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 पीप.
तर सोफ्यावरती गाड्या चालतात, बेडवरती. ओ चांगलं आहे. पण ज्ञानेशने आणि चिंतनने खूप एन्जॉय केलं ना? तुम्ही दोघांनी खूप एन्जॉय केलं ना? खूप मस्ती केली. हा कर बंद.
आई बंद कर.
शी, very good very good. चला आता खेळायला सुरुवात करा. आता आता ज्ञानेचं आणि चिंतनचं फोटो सेशन झालेलं आहे. आता दोघं जण खेळतायत.
करणार आहे नाही, सरळ बस, सरळ बस. हा तू काय तू कधी भेटणार आहे त्याला? दोन्ही.
हे द्या ना बाबा, हे बरोबर आहे जरा.
केक वाजता.
क्रिसमसला.
बोल तू, हे दे.
आज आईची दोन्ही नातवंड नातवंड आहे का?
नक्की का? इथं बघ. नक्की काय?
नक्की.
आई आई ऐक ना आई, आई तुला कसं वाटतं का आज तुझी आज दोन्ही नातवंड आले, कसं वाटतं तुला?
हा? हात मिळवा, प्रॉमिस करा एका. हो मग मला मस्त आनंद वाटलाय. हे बघ कसं मिठा मारताय ते बघ.
चल.
नाही
आई पप्पा पण खूप खुश आहेत.
चिंतन पैसे नव्हते.
तर आता चिंतन घरी गेलेलं आहे. ताई, भावजी आणि चिंतन आता तिघंही घरी गेले. ताई विरारला राहते, तर ते आता निघाले. आता वाजले सहा, त्यांना पोचेपर्यंत दहा तरी वाजतील. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण इथून बदलापूर ते विरार खूप लांबचा पल्ला आहे. तर ते त्यांची गाडी गाडीने जाणार आहेत तेच. आणि आता आपण आईला एक प्रश्न विचारूया, तिला कसं वाटलं. आता घर पूर्ण खाली झालं,
बाबा, छोटा पिल्ला ना.
घर पूर्ण खाली झालंय आणि आता शांत शांत वाटतंय. असं वाटतंय घर खाली खाली होत झालं.
खाली झाले मला बरं पका. किती वर्षातून माझी पोर आली, लगेच गेली.
हां हा ना, ते झालं. आणि आता चिंतन होता तर इथे नुसतं यांच्या इथून त्यांचं नुसतं हे चालू होतं.
जात नव्हता तो धिंगाणा, एकामेकाला सोडत नव्हते.
हां, नुसतं तेच घर खाली. उद्या आम्ही जाऊ, अजूनच घर खाली, मग आई बाप्पा. चला आता, तर आता सव्वा सहा वाजलेत. आता मी सुद्धा कपडे वगैरे चेंज करते आणि थोडी फ्रेश होते. तर बघा ताईने काय काय खाऊ आणलेलं आहे. हा आहे फाफडा. तर अजून ह्या ज्या कॅरी बॅग आहेत, या कॅरी बॅगमध्ये सुद्धा खाऊ आहे. या बॉक्समध्ये काय आहे तर मी तुम्हाला दाखवणार आहे काय आहे. आणि आता रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत. जेवणा जेवण झालेलं आहे. जेवणानंतर काहीतरी स्वीट खाल्लं पाहिजे म्हणून मी आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे बर्फी आहे, माव्याची बर्फी आहे, जिलेबी, फाफडा, भाकरवडी आणि ते गुलाबजाम. तर ताईने एवढं सगळं खाऊ आणलेलं आहे. तर आता मी, आई आणि ज्ञानेश आम्ही तिघंही स्वीट डिश म्हणून आता खाणार आहोत. बाकी पप्पा बैठकीला गेले तर पप्पासुद्धा थोड्या उशिराने येतील. तर खूप छान वाटतं असे ही स्वीट डिश खायला रात्री जेवणानंतर. तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तर तुम्ही बघितलीच असेल मिठाई. आता आम्ही मिठाई खाऊन घेतो पटापट, कारण जेवणानंतर काहीतरी गोड झालंच पाहिजे. आणि खूप दिवसानंतर आज आम्ही एवढी सगळी मिठाई खातोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी, आई आणि ज्ञानेश छान मस्त आता आम्ही बसून मिठाई खाऊ, कारण आमच्या तिघांचंही जेवण झालेलं आहे. आता आज रविवार आहे आणि पप्पांची रविवारी बैठक असते, तर पप्पा बैठकीला गेलेले आहेत, आता येतील अकरा वाजता. आल्यानंतर मग ते जेवतील आणि झोपतील. तर त्यांना मिठाई हवी असेल तर ते घेतील वगैरे. आता आणि जेवणानंतर ते लगेच झोपतात, त्यामुळे ते माहिती नाही मिठाई खातील की नाही वगैरे. आणि आई पप्पांना मिठाई अजिबात खाऊन देणार नाही, कारण पप्पांना डायबिटीस आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.